बांभोरी बुद्रुकमध्ये एकाच रात्री तीन घरांमध्ये घरफोडी, लाखो रुपयांचा ऐवज लंपास, धरणगाव पोलीस घटनास्थळी दाखल. धरणगाव तालुक्यातील बांभोरी बुद्रुक गावात मंगळवारी एकोणावीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घालत एकाच रात्री तीन घरांमध्ये घरफोड्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण बांभोरी गावात एकच खळबळी उडाली उडाली असून या संदर्भात धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धरणगाव शहरापासून जवळ असलेल्या बांभोरी बुद्रुक गावात चोरट्यांनी एकोणावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास तीन ठिकाणी हात साफ केले. यात बुधा श्रावण पाटील या वृद्ध व्यक्तीच्या घरातून पन्नास हजार रुपयांची रोकड चोरून नेली. यानंतर चोरट्यांनी गणेश दयाराम पाटील यांचे घर फोडले. त्यांच्या घरातून सात ते आठ तोळे सोने आणि तीन लाख रुपये रोकड असा ऐवज लंपास केला. यासोबतच गावातच राहणारे प्रमोद शालिक पाटील यांच्या घरातून सोने चांदीच्या वस्तू आणि बारा ते तेरा हजार रुपयांची रोकड चोरी झाल्याचे समोर आले आहे. एकाच रात्री तीन घरांना लक्ष्य केल्याने चोरट्यांनी गावात अक्षरशः पिंजून काढल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच धरणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी बांभोरी गावात धाव घेतली. पोलिसांनी तीनही चोरी झालेल्या घरांची कसून तपासणी केली. यामुळे यावेळी चोरट्यांनी घरात घुसून कपाटामधील सामान अस्तव्यस्त फेकले होते. विशेष म्हणजे देव्हाऱ्यातील चांदीच्या नाणी आणि मूर्ती देखील चोरून नेल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. यानंतर पोलिसांनी तात्काळ श्वान पथक आणि ठसे घेणाऱ्या पथकाला घटनास्थळी बोलावून घेतले. या पथकाने पुढील चौकशीला सुरुवात केली असून चोरट्यांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान यावेळी विभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक संतोष पवार, बीट कॉन्स्टेबल दीपक पाटील आणि चालक योगेश पाटील हे उपस्थित होते.
किती पैसे गेले तुमचे? आता चोरी झाली तुमच्याकडे असं?
पंच्याहत्तर हजारच्या वरतीच होते.
तुम्ही एकटेच राहता का इथं?
एकटे.
तुमचं नाव काय बाबा?
बुधा श्रावण पाटील.
बुधा श्रावण पाटील. बरं, <clears throat> रात्री किती वाजेच्या असं सुमारास घडला असेल वाटतं तुम्हाला?
एक दीडच्या पुढे.
एक दीड वाजेच्या पुढे.
कारण मी साडेदहा अकराला मी झोपतो.
असं. तुमच्या इथं चोरी झालेली आहे, किती पैसे आणि सोनं किती गेलेलं आहे?
सांगा.
सा सात आठ तोले गे तोळे सोनं गेलेलं आहे, तीन चार लाख रुपये गेलेले आहे.
कॅश?
हां.
बरं, किती वाजेच्या सुमारास ही घटना झाली असेल असं कळतं तुम्हाला?
ही एक दोन वाजेच्या सुमाराला.
बरं, किती जण घरात होते?
दोन जण.
म्हणजे तुमचं नाव काय?
गणेश दयाराम पाटील.
कडे चोरी झालेली आहे. किती मुद्देमाल आणि किती चोरी झालेली ते सांगा.
काही नाही, मुद्देमाल रोकडा कॅश फक्त बारा हजार रुपये होती आणि एक पोत होती सोन्याची आणि चांदीचा गोप होता एक आणि देव गेले.
कितीपर्यंत तरी अंदाज?
काय सत्तर ऐंशी हजारापर्यंत.
तुमचे नाव काय दादा?
माझं नाव प्रमोद चालिक पाटील.
ओके.